राम राम मित्रांनो, हे पहा, आज कुठं चाललो होतो आम्ही? आम्ही चाललो होतो आज कंदुरी खायला. कंदुरी खायला चाललो होतो आज आमला वायरा इथे. चला, अचानक सिग्नलवरून चालू केली बा. कसं आहे माहिती का, अगोदर नियोजन नव्हतं जायचं, त्याच्यामुळं काय चालू केली नव्हती. आता निघालो तर चालू केली सिटी. तर मग चला टाका. हे पहा, वाटाने चालतो आता. गाव पण अजून थोडं लांबच आहे. तर चला, दाखवतो आता पुढे गेल्यावर. व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, इथं आलो होतो आता देवीपाशी. कसे गाणे बिणे मस्त चालू आहे. देवीची यात्रा आज रानूबाई मंदिर. तिथे गेला तर जवळ गेला गीतच सुटून त्याची नावाची पण अशी यात्रा असते की प्रत्येक घरी इथं बोकड असते. सगळं रानूबाई आईच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. चला, काय दीपमाळ आहे. इकडे मंदिर आहे असं. तर चला, घेऊ दर्शन आपण पण आता. हे पहा, अशी इथं परड्यावाले ते बसते ते करून. नंबर पण आहे तिथं थोडे. चला, घेऊ दर्शन. चला, आता घ्या दर्शन.
आता मी तुषार, वनाला म्हणा गाडी बैल घेऊन लवकर काय हो ना.
पहा मित्रांनो, देवी.
लवकर आणले मग.
देवीची
आणि इथे मम्मी आली ना. कोण म्हणलं बघा, ही आली. नाही, आम्ही चाललो. होय. मम्मी आली ना. हा? इकडे ये ना, तिकडं तिकडं चालली.
काय काय आपल्या काम नाही तर म्हणे, त्याच्यामुळे आम्हाला यायचं.
त्या बारकीला आणायचं.
राम राम दाजी.
तिथं लयच मागं लागली.
होय. आणायचं ना.
हे पहा, झाल्यात आमचे दर्शन, ते घेतले तिथे. तर चाललो होतो आता माघारी दर्शन करून. आता सभा मंडप आहे. मस्त इकडे साईडला मंडप आहे.
या साईडचा ग्राउंड एरिया इकडे साईड, एक साईडला. चला, झाले दर्शन मित्रांनो. आणि संध्याकाळी इथं राड पण असते, त्यावर तर दाखवतो राड पण. तर कारण राहण्याची काही शक्यता नाही, जर राहिलो तर दाखवतो, नाहीतर मग नाही. इथं इथून असं चौकोन भव्य दिव्य असं देवीचं ग्राउंड आहे इथं मस्त पैकी. दीपमाळ तर पहिल्यांदा दाखवली. चला, जातो आता घरी माघारी. तर बा मित्रांनो, आम्ही आलो आता देवीचं दर्शन करून. हे काही आमच्या मेवणीची मुलं होती. तुझं नाव काय सांग?
सुदर्शन.
सुदर्शन. आणि पुढचं?
दत्ता.
दत्ता.
सोनटक्के.
सोनटक्के. आणि तुझं?
आदित्य सतीश सोनटक्के.
आदित्य सतीश सोनटक्के. हे पहा मित्रांनो, हे इथं मस्त रानामध्ये राहायला फ्रेश वातावरण. हे पहा, हे असं इथं शेड हाणलेलं आहे त्यांनी शेतामध्ये. इथं राहते ते पहा त्यांच्या शेळ्यात. हे बोकडे, दोन तीन बोकडे तिथे. हे काय नाव तो?
आदित्य.
आदित्य. तुझं नाव ध्यानात राहत नाही यार. आणि हे कोण? आदर्श. हे पहा आदर्श. हे पहा असे दोन तीन हे मेवणीचे पोर आहेत. आणि इकडे हे मेवणा आमचा काय सतीश सोनटक्के, सतीश सोनटक्के. तर चला मित्रांनो, इथं आलतो, घरी बसलो. जेवण आता मगाशी गावातच केले. केले का नाही? केले. तुम्ही केले का जेवण?
हो.
कोणी कोणी केलं मला सांगा बरं.
मी.
हा.
मी.
तो? तिकडे गेले काय ते आता? जाऊ द्या काय. बरं चला, दाखवतो इथून पुढे काय ब्लॉगला काय होतं काय नाही. पालखी किती वाजता फिरायला निघते? 7-8 वाजता निघते वाटतं. तर चला मित्रांनो, दाखवतो आता डायरेक्ट पालखीचा व्हिडिओ. चला, बाय बाय करा पोरं.
Bye bye. Bye bye. Bye bye.
हे पहा मित्रांनो, इथं आलोय आता संध्याकाळची इथं राड चालू झाली. हे किती गर्दी.
पूर्ण लाईटची बीटची सारी व्यवस्था चालू आहे इथं. तरी आपण तर हे बघा व्यवस्था म्हणजे कशी, म्हणजे विस्त्यातून चालायची व्यवस्था आहे. ज्याचे त्याचे आपापले नवस असतात केलेले, त्यांनी विस्त्यामधून चालायचं. असा कोळशाचा हार केलेला असतोय. प्रत्येक नवसावली असे विस्त्यामधून चालते. हे पहा. किती हार दिसतो. हे पहा, किती लाल जर धार आहे पूर्ण. हे पहा मित्रांनो, इथे नवसावले तयार झालेले तिथं आहे चालण्यासाठी. तर हे पहा, असे इस्तुबा हे किती लाल जरत आहे पूर्ण सर. हे पहा, आले चालत देवीचे. भवानीचा नवस असतोय बोललेला, त्याच्यामुळं काही कुणाला काही पोळत नाही, काही नाही. पूर्ण हे पहा कसे पूर्ण माणसं विस्त्यामध्ये चालत जातात. तर बघा हे मित्रांनो, हे अशा प्रकारे यांचे नवस चालू होते बरं का. हे पहा, हे सुरुवातीला इथं अशी पूजा करतात आणि परत हे इस्तू पाडिलेला आहे, हे इस्त्यामधून चालते. तर हे पहा, आले चलत. हे पूर्ण असा इस्तू आहे पूर्ण. हे पहा, इकडे गेल्या जात आहे, देवीचं दर्शन घेऊन देवीकडे जातात आता. हे पहा, असे लय मोठी माणसं असे तिथं नवसावले आणि देवी बी पूर्ण अशी नवसाला पावते. त्याच्यामुळे कोणाच्या काय पायाला काही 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 पोळत नाही, काही नाही. तर हे पहा मित्रांनो, प्रत्येक माणूस असा परडी त्याची पूजा करतोय आणि राडीमध्ये चालायला तयार होतोय. तर हे पहा, किती भाविकाची गर्दी आहे अशी. प्रत्येक माणूस इथं पूर्ण गर्द झालेलं इथं बघण्यासाठी.
पूर्ण चौफेर असा माणसाचा गर्दा जमलेला आहे इकडं, लेडीज कंपनी, जेंट्स. आणि इकडं पहा, हे देवीचं असं भव्य दिव्य मंदिर आहे. हे देवीचं मंदिर आहे. चला, यांचा एक नवस पूर्ण होत आलेला आहे इथं. आता हे ज्या समोर लेडीज दिसतात ना, त्यांच्यावाला नवस चालू आहे आता हे. आता ते या मिस्टरमधून चालणार आहे. तर हे पहा मित्रांनो, आता या लेडीज तयार झालेल्या आहेत त्यांचा नवस फेडण्यासाठी. हे पहा आल्या. हे पहा. देवी आईची गर्जना बी होती, भवानी आईची. हे पहा, जसं नवस पडलं तिकडे तसंच मंदिराकडे तिकडे जातात. हे असे लय मोठे भाविक आहेत मित्रांनो, इथं नवस फेडण्यासाठी आलेले आपले. प्रत्येक वर्षी नवस बोललेलेच असते. तर हे असे नवसाचं देवी, नवसाला पावणारी देवी ही भवानी आई. तर चला, आपण पण भरपूर बघितलंय, आता जायचं इथे. हे पहा मित्रांनो, इकडे पहा, किती गर्दी पूर्ण देवीच्या परिसरामध्ये पूर्ण ही गर्दी झालेली इथं. हे पहा, असं माणसं बसण्यासाठी पूर्ण माणसं म्हणतात इथं बसा, पण इथं काय कोणी बसत नाही खाली.